नमस्कार. आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस सत्कार्य फाउंडेशन व महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने गणपती मूर्ती संकलनासाठी राजे संभाजी व्यायामशाळेजवळ कृत्रिम तलाव उभारण्यात येऊन सकाळी विधिवत जलपूजन करण्यात आले. सत्कार्य फाउंडेशनच्या वतीने दोन हजार एकवीस साली गणेश मूर्ती संकलन केंद्र सुरू करण्यात आले. याच वर्षी विक्रमी चार हजार मूर्तींचे दान सत्कार्य फाउंडेशनला मिळाले. उंटवाडी परिसरापासून तिडकेनगर, कर्मयोगीनगर, बडदेनगर परिसरातील गणेश भक्तांनी मूर्ती संकलन केंद्राला भरभरून प्रतिसाद दिला. या उपक्रमाला महानगरपालिका नाशिक यांनी सहकार्य केल्याने दरवर्षी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मूर्ती संकलन हो होऊ लागले. दोन हजार तेवीस साली तब्बल सात हजार गणेश मूर्तींचे संकलन झाले. सत्कार्य फाउंडेशनच्या या उपक्रमाचे वटवृक्षात रूपांतर झाले. सत्कार्य फाउंडेशनचे अध्यक्ष श्री बाबासाहेब गायकवाड देशमुख, सौ चारुशीलाताई गायकवाड देशमुख व फाउंडेशनचे सदस्य श्री बाळासाहेब मिंदे पाटील, Yashwant Jadhav, रवींद्र सोंजे, आनंदा तिडके, प्रभाकर खैरनार, संजय टकले, दिलीप दिवाने, परेश येवले, संदीप कासार, सतीश मनियार, निलेश ठाकूर यांनी गणेश मूर्ती संकलनासाठी विशेष प्रयत्न केले.